सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि या निवडणुकीत खरं तर पाच तालुक्यांतील बत्तीस हजार दोनशे पाच इतके जे सभासद आहेत ते मतदान करू शकणार आहेत आणि या निवडणुकीच्या अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे राजकीय वातावरणसुद्धा या निवडणुकीचं पेटलेलं दिसतं आहे. काँग्रेसचा मेळावा झाला, भाजपचा मेळावा झाला, त्यानंतर विद्यमान म्हणजे सत्ताधारी माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्यासुद्धा गाठीभेटी सुरू आहेत. उद्या बाळासाहेब पाटील उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मात्र सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अंतर्गत राजकारण आणि नेत्यांच्या गाठीभेटी सुरू आहेत. या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे तो म्हणजेच पवार कुटुंबीय, म्हणजेच शरद पवार आणि अजित पवार यांची भूमिका काय राहील याकडे सर्वांच्या नजरा आहेत. आता तुम्ही म्हणाल ही तर सहकारातली निवडणूक आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आणि याकडे हे पवार कुटुंबीय कशा पद्धतीनं लक्ष देणार ही हे सुद्धा महत्त्वाचं आहे. या निवडणुकीला राजकीय कंगोरे खूप मोठे आहेत. या निवडणुकीमध्ये शरद पवार हे माजी मंत्री आणि माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या ठामपणे पाठीशी राहतील आणि तशा पद्धतीनं त्यांनी सूत्रसुद्धा फिरवायला सुरू क केलेलं आहे. शरद पवार यांना मानणारा मोठा गट या पाच तालुक्यात आहे. पाच तालुके म्हणजे कोणते? कराड, पाटण, कराड, कोरेगाव, त्यानंतर सातारा, खटाव आणि कडेगाव या पाच तालुक्यातील हे मतदारसंघ असलेला शरद पवार यांच्यावर मोठी मदार आहे. म्हणजेच अडचणीच्या काळात शरद पवार यांच्या पाठीशी बाळासाहेब पाटील राहिल्यामुळं शरद पवार यामध्ये लक्ष घालतील. दुसरी बाजू जर बघितली तर या पाचीच्या पाची तालुक्यावर मोठा प्रभाव असणारा नेता म्हणजेच अजितदादा पवार. अजितदादा पवार हे ठामपणे बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात असल्याचं चित्र सध्या स्पष्ट होत आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या म्हणजेच कराड तालुक्यातील जे कारखाना निवडणूक चे नेते आहेत यांनी शरद अजित पवार यांच्याबरोबर बैठका झाल्याचं सुद्धा समोर येत आहे. म्हणजेच काय तर अजित पवार हे सह्याद्रीच्या साठी मैदानात उतरणार असे एकंदरीत चित्र दिसतंय. याला कारणही तसंच आहे, कारण अजित पवार ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्वतंत्राची घोषणा केली यावेळी मात्र माजी आमदार बाळासाहेब पाटील त्यांच्याबरोबर नव्हते. हा एकंदरीत एक अजित पवार यांना राग असू शकतो. यामुळं अजित पवारांचा गट जो आहे म्हणजेच कराड आहे, कोरेगाव, खटाव, कडेगाव आणि खटा आणि सातारा तालुक्यातला अजितदादांचा गट हा आणि अजितदादांचा प्रभाव असलेला हा गट साधारणतः बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात असू शकतो आणि त्या हालचालीसुद्धा सुरू झालेल्या आहेत. एकंदरीतच काय तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार यांना मानणारा मोठा गट या ठिकाणी आहे आणि हा प्रभाव जसा विरोधी पक्षांमध्ये म्हणजे महा महायुतीमध्ये तसा आहे तसाच अजितदादांना मानणारासुद्धा काँग्रेसकडं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच बाळासाहेब पाटील यांच्या गटाकडं सुद्धा अजितदादांना मानणारे लोक आहेत. यामुळे याचा थेट प्रभाव या निवडणुकीवर होण्याची शक्यता आहे. म्हणजेच निवडणूक जरी सहकारातली असली तरी हा सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा मुद्दा जो आहे तो राजकीय मोठ्या नेत्यांच्यापर्यंतसुद्धा हा प्रतिष्ठेचा होऊ शकतो हे सुद्धा म्हणायला हरकत नाही. कारण एका बाजूला भाजपचे विद्यमान आमदार मनोज घोरपडे, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ यांसारखी मंडळी आहेत, शिवसेनेचे मंडळी आहेत म्हणजेच वासुदेव माने, याचबरोबर दुसऱ्या बाजूला काँग्रेसचा जो गट आहे म्हणजेच पृथ्वीराज चव्हाण सारखं नेतृत्व आहे, त्याचबरोबर उदयसिंह पाटीलसुद्धा त्यामध्ये सामील झालेले आहेत. एकंदरीत हे सर्व विरोधक जर एकत्र आले आणि त्याला पाठबळ जर अजितदादा पवार यांचं मिळालं तर मात्र सत्ताधाऱ्यांना ही निवडणूक जिंकणं खूप जिकिरीचं होईल. मात्र दुसरी जर बाजू पाहिली तर शरद पवारसुद्धा या निवडणुकीमध्ये मोठं बळ या बाळासाहेब पाटील यांना देऊ शकतात, किंबहुना देतही असतील. या अंतर्गत घडामोडी सुरू आहेत. मात्र सुप्रिया सुळे यांचा झालेला मध्यंतरी दौरा आणि आत्तासुद्धा रोहित पवार असेल किंवा त्यांचे इतर नेते असतील त्यांचे असलेलं या मतदारसंघावर असलेलं लक्ष हे सुद्धा शरद पवार यांनी पुढच्या दृष्टीने ठेवलेलं हे लक्ष असेल. यामुळं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जरी आपल्याला ही एका जिल्ह्यातील पाच तालुक्यातील दिसत असली तर याच्या मागं राष्ट्रीय स्तरावरचं राजकारण हे यामध्ये येईल एवढं मात्र नक्की. मात्र दुसरी बाजू बघता येईल त्यामध्ये भाजपमध्ये असलेली जी अंतर्गत जी नाराजी आहे ती कशा पद्धतीनं या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये थांबवली जाते याकडे सुद्धा सर्वांच्या नजरा असतील, कारण ही सहकारातली निवडणूक आहे. या सहकाराच्या निवडणुकीमध्ये साधारणतः राजकीय गट तट पक्ष हे नसतात, यामुळं या निवडणुकीकडं सुद्धा सर्वांचं लक्ष आहे. एकंदरीत आजचा विश्लेषणाचा हेतू काय तर अजित पवार आणि शरद पवार हे दोघेही आ या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि ह्या दोन्ही प पवारांच्या महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राजकीय कोण कोण पवार यावर वरचढ चढेल हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.